हाय, मी रीना. तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. सकाळचे वाजलेत 6:30 आणि मी आले आजीकडे. आजीकडे म्हणजे माझं आजोळ. आजोळ म्हणजे माझ्या मामाचं गाव. तर मी मामाच्या गावाला आले होते आज. तर सकाळ सकाळी खूप थंडी पण आहे, धुकं पण खूप पडलं आहे. तर आजी वाट बघत होती, दूध कधी येते, दूध कधी येते, कारण की नातवांसाठी म्हणजे आमच्यासाठी खास दूध आणते ती. तिला म्हटलं होतं नको म्हणून. तर वाट चालली बघायचीच त्याचीच. पण बघू, तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी कसं क्लायमेट. इथे आजी उभी आहे. हे बाहेरचं दृश्य इतकं छान वाटतंय ना. धुकं पडलंय खूप. अजून सूर्य पण नाही उगवला ना,
नाही.
सूर्य पण नाही उगवला अजून. धुकं तर खूप पडलंय, थंडी खूप आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. इतकं छान वाटतंय बाहेर. सकाळी अलाराम लावायची गरजच नाही. खूप का आरवडतो. पहाटेची गावाकडची सकाळ म्हणल्यावर कोंबडा पक्षी वगैरे चालूच असते. खूप छान वाटतंय ना. ट्रॅफिकचा आवाज ना कोणाचा <laughs> आवाज, म्हणजे गाडी वगैरेचा आवाज. इकडे खूप शांत आणि असं मन शांत होईल असं वाटतंय. खूप छान असं फील होतंय. खूप दिवसातून आले होते. आजी काय म्हणतेस मग तू? कसं वाटतंय मी आले? बोल बोल.
तोंडात मशेरी आहे भया काय.
गावाकडची सकाळ म्हणल्यावर माणसांची मिश्री लावूनच सुरुवात होते. तसेच माझ्या आईची पण सुरुवात <laughs> मिश्री लावूनच होते. का लावतेस मिश्री एवढी? का लावतेस मिश्री सांग बरं.
मी हो, मला बाई मशेरीशिवाय जमत नाही. मला तोंड वास मारलेला अजिबात जमत नाही.
अय.
मी कडेला दुसऱ्याच्या उभी राहणार नाही, असली मी माणूस आहे.
मग मी पण लावू का मिश्री?
लावतेस ना?
नाही, मी लावत नाही. मी लावू का मग?
लावते.
हो, मग लाव की.
नाही, तोंड स्वच्छ तर होतं मस्त पैकी, वास येत नाही.
बघा बघा गावच्या लोकांचे विचार.
हे बघ इथं, हे बघ इथं इथं ती बाबा बाय आहे ना, निलेश आहे, इतकं तोंड वास इथं इथं बोलायला लागलीस ना, इतकं तोंड वासात मी कडेला उभी राहत नाही. मला तोंड वास मारलं की अजिबात उभी राहत नाही.
होय.
हे लुगडं छान दिसतंय ना, रात्री बाळाखाली टाकलेलं ते काढलं, किती छान दिसतंय.
हा.
मावशीने घेतलेलं.
होय.
म्हणले आई मला छान दिसलं म्हणून घेऊन आले. मावशीने घेतले की याला पूजेला गेलो मुंबईला तेव्हा.
हा, मग कोलगेट बिलगेट लावत जा ना, मिश्री कशाला लावते?
नाही, मला नाही जमत. मुंबईला गेलो, मला रायगाला आला, म्हटलं अटॅक आला नाही का तेव्हा मुंबईला नाही म्हणलं आई कॉलगेट का म्हणलं नको बाबा, मला तोंडाचा माझ्या भात व्हायला लागला.
होय.
सवय नाही ना पहिल्यापासूनच.
पहिल्यापासून सवय नाही मला ती, त्याच्यामुळे मी लावतच नाही. आपली सकाळची आणि दिसभर, दिवसातनं दोनदा तीनदा लावतो. मला जरा पण तोंडाची वासना.
दोनदा तीनदा अशी किती लावतीस?
डबे भरून नेतो.
डबी भरून?
डबे भरून नेतो, डबा भरून ठेवतो.
मिश्री एवढी आवडते तुला?
आणि मामी मामी आली तर टोपरच भरते.
मामी पण लावते. होय.
म्हणायची.
सासू सुनांना एवढ्या मिश्री आवडती की बास रे बास.
नागेश कधी अशा नाही, एकदा एवढं म्हटलं आई कोलगेट नाही दे मिशरी दिली, ती म्हटलं चक्कर येते मला, लगेच गेला मोहरीत आंघोळ करायला लागला.
मिश्री म्हणजे फेवरेट विषय चालला इथं आता. आजी आजी पण लावतेच आणि <laughs> आई पण, आई आजी नाही म्हणत मी, आईच म्हणते, कारण की माझी मम्मी, माझ्या मम्मीची मम्मी आईच बोलते, म्हणून आम्ही पण आईच बोलतो. <laughs> आई तर लावतेच मिश्री, आईचं बघून पण मला वाटते आईची सून म्हणजे माझी मामी <laughs> मिश्री लावते. एवढा काय विषय येते मिश्रीचा, एवढी आवडते मिश्री. कधी येईल?
जुळतच नाही.
कधी येईल दूध? किती वाजता येईल?
येईल की आता, येते जातील दूधवाले.
थोडं थोडं धुकं कमी होत चाललंय.
हां, आता हे होईल. काल ऊनच नव्हतं, इथं उभी राहिलं, थंडावलं.
आत्ता पण थंडी वाजते की.
मला थंडीचं आवरत नाही.
छान वाटते पण हं. कोंबडं किती गार होतं ते ना. आता तरी कमी झाले ते, आधी लय ओरडत होते 5च्या दरम्यान. होय, दूध आणायला चाललंय आजीसोबत. चला मग, आजी गेली पुढं दूध आणायला. मी पण आजी आजीच म्हणते, आई विसरले का? हो येते येते, चल. किती छान वाटतंय सकाळ सकाळी, ट्रॅफिक नाही काय नाही, एवढं छान सुंदर वाटतंय. आजीच्या मागं मागं काय झाडी, काय डोंगर, काय धुकं पडलंय, एकदम ओके. छान अशी थंडी पण, डोंगर पण बघा किती मोठे मोठे आहेत. आजीच्या मागं मागं आजीचं स्पीड बघा, आजीचं स्पीड आणि माझं स्पीड बघा. आजी चालले दूध आणायला. लहानपणी बाबांच्या मागे यायचं असं, आता आजीच्या मागे. ते सगळेजण वाट बघतायत दुधाची, थांबलेत सगळे, दूध कधी येईल म्हणून. हो.
माणसांचं काढी अवतार.
ते सुद्धा व्हिडिओ काढ.
आजीचं सांगते नात काय काय व्हिडिओ काढते. हाय हाय करा, हाय करा, हाय.
बस का, मी करते.
किती वेळ लागेल अजून दूध यायला?
वेळ लागेल आता 5
येईल आता सुरुवात झाली की आली ते.
उद्या.
हा का?
लवकर उठलेस मग.
हा.
झोपलीच नाही, झोपूच नाही तिला रात्र. झोपच लागला, काय करायचं?
एक नाही आहे की.
बस झालं, दोन पोरं आहेत.
पोरांचे पोरांचं नियोजन तुम्ही खावा जरा.
कोण आले?
दूध वगैरे घेतलं, चाललो आता घरी लगेच. सगळे विचारतात व्हिडिओ कॉल चाललाय का, व्हिडिओ कॉल. आई म्हणते नाही, व्हिडिओ काढते. बघा, एवढ्या सकाळी कधी उठत नाही, आज उठले तर एवढं वाटत नव्हतं एवढं सकाळी उठेल मी, पण अचानकच जाग आली. ते तर काय बाहेर येऊनच एवढं छान वाटतंय, कुठे फिरायला जायची गरजच नाही. फिरायला वाटलं की जायचं, यायचं गावाला, 2 दिवस राहायचं मस्तपैकी. किती फास्ट चाललंस.
काय काय कमी चालते का तुझी मम्मीला पण एवढी चालत नाही.
तेच की किती फास्ट फास्ट
सगळ्याचा व्हिडिओ काढून घे. मम्मीला दावायला
फास्ट फास्ट चाललं, मग दाखवायला नको का फास्ट चाललं म्हणून.
त्या बाळापासून काढ. सगळ्या दूधवाल्यांचं काढलाय,
हा काढलेत काढलेत. बरं आहे ना तुमचं?
सगळ्या दूधवाल्यांचं काढलं ते.
बरं आहे ना? हा. काय चाललंय मग?
भात चढाई.
होय. बाकी?
मम्मी आली?
हा नाही नाही, मी आणि दादा चालू आहे गाडीने, रात्री चालू आहे.
मम्मी आली काय? हां.
हा पूनम झोपली असेल ना अजून?
हम्म.
उठल्यावर येते भेटायला.
हम्म.
तर कशी वाटली तुम्हाला गावाकडची सकाळ नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.